सातवा गर्भ देवकीच्या उदरामध्ये राहिला. यमन महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने, 7 महिने झाली. 8व्या महिन्याची सुरुवात झाली. मध्यान रात्र होती आणि मोठ्यानं देवकी आक्रोश करायला लागलेली. दोन्ही हातानं पोटावर मारायला लागली, उदरावर मारायला लागली. वसुदेवानं दिवा घेतला, दिव्याची वात मोठी केली. देवकीला विचारलं, अगं वेडे झालं काय ग? देवकी फक्त आक्रोश करत होती. वसुदेवानं दोन्ही हात धरले, देवकीकडं पाहिलं आणि मग वसुदेवाच्या लक्षात आलं की अरे 8 महिन्याच्या बाळाचं वास्तव्यानं आईचं पोट जे मोठं झालं होतं ना, ते पाठीला चिटकलं होतं, पोटातला गर्भ नाहीसा झाला होता. हातातला दिवा पडला, वसुदेव जमिनीवर कोसळला. वरच्या नारायणाला परमेश्वर.